श्रमिक सेनेच्या वतीनं पौर्णिमा बसस्टॉपजवळ पालखीचे स्वागत करण्यात आलं. यावेळी पालखीमध्ये सामील झालेल्या वारकऱ्यांना फलाहार वाटप करण्यात आलं. केळी, लाडू, पाण्याची बॉटल आदी वस्तूंचं वाटप समितीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष भगवंतराव पाठक व पाठक यावेळी उपस्थित होत्या व श्रमिक सेनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. पालखीचे आगमन झाल्यानंतर भगवंतराव पाठक यांनी पालखीला पुष्पहार अर्पण केला आणि स्वागतही केले. यावेळी सर्व श्रमिक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।